नमस्कार मित्रांनो, मी काल एक यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला होता. जे आपण मोटर चालू करतो ना, तो स्टार्टर असतो, त्याच्यामध्ये असं दाखवलं होतं की जो रिले आहे तो जास्त केल्याने स्टार्टर पडत नाही आहे, म्हणजे ट्रिप होत नाही असं सांगितलं होतं. पण त्याच्या पाठीमागची ना एक गोष्ट तुम्हाला मी आज सांगतो आणि दाखवतो. चाललो आहे गाडीवर. आपण इथं आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवतो आणि सांगतो त्याच्यामध्ये काय असतं. काल जे व्हिडिओ टाकला ते मला वाटतं तशा केल्याने मोटर जळण्याचे चान्सेस जास्त असते, जेणेकरून मला थोडंसं नॉलेज आहे म्हणून मी तुम्हाला शेअर करतो आहे. हा स्टार्टर म्हणजे डोएल ऑनलाईन स्टार्टर म्हणून असतो हा. याच्यामध्ये हा ही कॉईल आहे आणि हा रिले आहे आणि जे हे नॉब दिसतं ना हे अम्पेअर असतं, म्हणजे अम्पेअर आपण सेट करायचं. जसं की अम्पेअर कशावर ठरलं असतं, मोटरच्या व्होल्टेज जी 5 HP आहे, 10 HP आहे किंवा कोणी किती HP असेल ना त्याच्यावरती ठरलं जातं. हे ट्रिपिंगसाठी यूज केलं जातं. म्हणजे समजा आपण 5 अम्पेअर ठेवलं आणि मोटर तुमची जर 7 अम्पेअर, 8 अम्पेअर, 9 अम्पेअर घेत असेल ना तर ते ट्रिप होण्यासाठी. ट्रिप होण्यासाठी म्हणजे काय, खालची कॉईल आहे तो ओव्हरलोडला जाणार, ओव्हरलोड करंट घेणार आणि ट्रिप मारणार. फक्त त्याचे युजेस जास्त आहे. आणि जर आपण जास्त ठेवलं तर मोटर ट्रिप होणार नाही, म्हणजे स्टार्टर जो पडतो बोलतो ना आपल्या भाषेमध्ये स्टार्टर पडतो, तो पडणार नाही. आणि न पडल्यामुळे काय होईल, तुमचा हा मोटर जळण्याचे चान्सेस आहे. मग जेणेकरून तुमचे मोटर 5 HP असेल तर मग 5 अम्पेअरमध्ये ठेवू शकता, 7 अम्पेअर ठेवू शकता. ज्या ज्या कॅल्क्युलेशनप्रमाणे तुमची जेवढी मोटर आहे त्या मोटरमध्ये ठेवा, जेणेकरून मोटर तुम्हाला खराब होणार नाही लवकर. आणि काही मोटरला प्रॉब्लेम असेल तर हा ट्रिप मारत असेल तर तुमचं सर्किट चेक करणे, म्हणजे जे मोटरचे आउटपुट जाते त्याचं असेल तर काही तुमचे मोटरचे प्रॉब्लेम असेल, केबल कट आहे किंवा अन्य गोष्टी असेल ना, ती चेक करायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला मोटर जळणार नाही याची काळजी घ्यायची. हे जास्त ट्रिप होत असेल तर त्यांना अम्पेअर जास्त वाढवायचं, म्हणजे मोटर ट्रिप होणारच नाही, म्हणजे मोटर जळून जळाली तरी पण ही ट्रिप होणार नाही. तर कमीच ठेवायचं. आपलं मोटर किती HP आहे ना त्याच्याप्रमाणे हा कमी ठेवायचा, ह्याचीच काळजी, दुसरं काही नाही आहे. फक्त आपली मोटर सेफ नक्कीच राहणार आहे. धन्यवाद.